नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एरवी उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांची विधानं जी आहेत ती किती उथळ असतात, हास्यास्पद असतात हे आपण पाहत असतोच. अर्थात मीडियाला अशा पद्धतीची विधानं नेहमी हवी असतात आणि त्याचा पुरवठा करण्याची जबाबदारी ही संजय राऊत यांनी घेतलेली असते आणि त्यामुळे रोजच्या रोज सकाळी मीडियाने त्यांच्यासमोर यायचं आणि त्यांनी अशी विधानं करायची हे नेहमीच आता ठरलेलं आहे. एक प्रकारची प्रथा जी आहे ती सुरू केलेली आहे त्यांनी आणि गेली अनेक वर्ष ती सुरू आहे. मात्र आत्ता त्यांच्या पक्षाची म्हणजे उबाठा गटाची जी काय अवस्था झालेली आहे, विशेषतः निवडणुकीनंतर जो काय मोठा फटका बसला त्यात रोजच्या रोज त्यांच्या पक्षातले अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, मोठे नेते हे Eknath Shinde ंच्या शिवसेनेकडे चाललेत किंवा भाजपकडे चाललेत किंवा पक्ष सोडून चाललेले आहेत. रोजच्या रोज पक्षाला गळती लागते, नवी भरती काही होत नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये पक्ष बांधून कसा ठेवायचा, कसे लोक आपल्याकडे राहतील, त्यांना काहीतरी भवितव्य आहे हे असं त्यांना वाटेल, असं करण्याची आवश्यकता असताना इथे मात्र संजय राऊत यांची विधानं जी आहेत ती मात्र त्या परिस्थितीला आणखी कुठेतरी त्यातून त्यांना फायदाच होईल दुसऱ्या पक्षांना आणि त्यातून आणखी लोक जे आहेत ते पक्षातून त्यांची गळती होईल, पक्ष सोडून जातील, अशी स्थिती निर्माण झालेली. म्हणजे स्वतः संजय राऊत म्हणतात की आमच्या हाती जर ED किंवा CBI किंवा ह्या ज्या सगळ्या यंत्रणा आहेत, तपास यंत्रणा, या जर दिल्यात तर अमित शहासुद्धा लगेच मातोश्रीवर येतील, मातोश्रीच्या प्रवेशद्वाराजवळ येतील, तिथे प्रवेश करतील असं ते म्हणतायत. आता अशा पद्धतीची विधानं ते नेहमीच करत असतात, ती हास्यास्पद असतात. त्यांचे कार्यकर्ते कदाचित त्यावर शिट्या वाजवतील, टाळ्या वाजवतील, जल्लोष करतील की छान टोमणा मारलाय म्हणून. पण नुसतं टोमण्यावर तर कोणताही राज्यकारभार करता येत नाही, कोणताही पक्ष चालवता येत नाही. अमुक एखाद्याला काय टोमणे मारले, डिवचलं, हेटाळणी केली म्हणून लोक भरभरून मतं देतच नसतात. शेवटी मतं देताना आपला पक्ष काय करणार आहे, आपल्या पक्षामध्ये काय क्षमता आहे हे पाहावंच लागतं आणि लोक ते पाहत असतात. अगदी पक्षातले कार्यकर्तेही पाहत असतात की आपल्याला पक्षामध्ये काय भवितव्य राहिलेलं आहे, काय भविष्य आहे आपलं, आपल्याला याच्यातून काय मिळू शकतंय का, लोक आपल्या पक्षाला पसंती देत आहेत का, आपल्या नेत्यांना पसंती देत आहेत का. आणि ते नसेल तर लोक आपोआपच ते सोडून जातात पक्ष आणि गळती लागायला सुरुवात होते.
आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांना धरून ठेवणं हे आवश्यक असताना आम्ही अमित शहांना कसं आमच्या पक्षात आणू, ED CBI द्या फक्त, कसं अमित शहांना आमच्या पक्षाकडे आणू, आमच्या पक्षात ते प्रवेश करतील घाबरून, असं सांगितल्यानंतर पक्षाची स्थिती बदलत नाही. त्यामुळे संजय राऊत यांच्या विधानाकडे किंवा त्या विधानाचं विश्लेषण करण्याची अजिबात आवश्यकता नाही. पण आजची त्यांच्या पक्षाची परिस्थिती पाहिली तर अशा परिस्थितीमध्ये अशी उथळ हास्यास्पद विधानं करत राहणं त्यातून पक्षाचं कोणतंच हित होत नाही. अमित शहा यांच्यासारखी व्यक्ती ही आज ज्या पदावर पोचलेली आहे, गृहमंत्री पदावर, तर त्या पदावर पोचण्यासाठी त्यांनी अनेक प्रकारचा संघर्ष केलेला आहे हे सगळ्यांना माहिती आहे. गुजरातमध्ये ते मंत्री असताना कशा प्रकारे त्यांना अडकवण्याचा प्रयत्न झाला, कशा प्रकारे त्यांचं पूर्ण जे करिअर आहे, राजकारण जे आहे ते संपुष्टात येईल यासाठी प्रयत्न झाले हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण त्यातून सुद्धा तावून सुलाखून निघाल्यानंतर अमित शहा आज गृहमंत्री पदापर्यंत पोचले. आणि आज तेवढंच नव्हे तर आज देशामध्ये जिथे ते विविध राज्यात निवडणुका होतात, लोकसभेच्या निवडणुका होतात, या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला यश कसं मिळेल, काय नियोजन करावं लागेल, खालपर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांना काय काय सांगावं लागेल, कशी संघटनेची बांधणी करावी लागेल, हे कोण करत असतात? अमित शहा करत असतात. त्यांना चाणक्य उपाधी दिली गेलेली, अर्थात त्यांनाही ती मान्य नसेल, पण ते करतायत हे आपल्याला दिसून येते. आणि विविध राज्यात अशा जिथे अपयश होतं, कधी काळी भाजपचं तिथे काही नव्हतं, तिथे आज भारतीय जनता पार्टीने दणदणीत यश मिळवलेलं आहे हे आपण पाहतो. आणि त्याच्यामध्ये कुठेतरी ती स्ट्रॅटेजी आखणं, ते डावपेच आखणं, त्यासाठी आवश्यक तो आराखडा तयार करणं, नियोजन करणं, हे सगळं अमित शहा करत असतात, त्यांची टीम करत असते. त्यांच्या विचारातून ते इतर आपल्या हाताखाली असलेले जे काही कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते असतील त्यांच्यापर्यंत ती गोष्ट पोहोचवतात, त्यातून ते करून आणतात. त्यामुळे ED CBI द्या, मग अमित शहांना आमच्याकडे घेऊ आम्ही, हे म्हणणं वाटतं तेवढं सोपं नाहीये. एवढं सोपं राजकारण कधीच नसतं. पण गेल्या काही वर्षामध्ये विशेषतः Uddhav Thackeray महाविकास आघाडीमध्ये गेल्यापासून त्यांनी हे सगळं राजकारण एवढं सोपं केलेलं आहे की कोणाला तरी टोमणे मारायचे, कोणाला तरी डिवचायचं, हेटाळणी करायची, काही बोलायचं, आणि त्यामुळे लोक टाळ्या वाजवतात सभेमध्ये आणि वाटायला लागतं की एवढे लोक टाळ्या वाजवतात म्हणजे मतं आपल्यालाच मिळणार. प्रत्यक्षात काय मतं लोक देत नाहीत, कारण लोकांना मनोरंजनापुरतं लोक टाळ्या वाजवतात.
लोक नाटकाला जातात, वेगवेगळ्या ऑर्केस्ट्राला जातात, ते टाळ्या वाजवतात, पण तिथे कायम त्या हॉलमध्ये राहत नाहीत ना लोक, लोक घरीच जातात परत. ते तात्पुरतं टाळ्या वाजवण्यासाठी लोक त्या भाषणाचा उपयोग करतात, मजा घेतात. प्रत्यक्षात मत देताना कोणता पक्ष सक्षम आहे, कोणत्या पक्षाकडे भवितव्य आहे, कोण आपल्याला चांगलं सगळी कामं करून देणार आहे, जनतेची कामं कोण करणार आहे, हे लोक बघतात आणि त्यालाच मत देतात. त्यामुळे सध्या Uddhav Thackeray यांच्या गटाला अमित शहांची गरज आहे, पण या अमित शहांची नाही आहे. आणि अमित शहा येणार पण नाही, ते येऊन करणार का या पक्षामध्ये? जिथे अनेक वर्ष या पक्षामध्ये राहिलेले लोक आज सोडून जात आहेत, ते का सोडून जात आहेत? तर त्यांना वाटत असेल इथे भवितव्य नाही. सगळ्यांवर काय ईडी सीबीआयची कारवाई झाली म्हणून सगळे जात नाहीयेत. हे बोलायला ठीक आहे, ईडी सीबीआयची आम्हाला सगळी सूत्र द्या, मग आम्ही बघा कसं तुमच्या पक्षातले लोक आमच्याकडे खेचून आणतो. आज Eknath Shinde गेले, अजित पवार गेले, हे सगळे जेव्हा पक्ष सोडून गेले, त्यांचं नेतृत्व झुगारलं त्यांनी, त्यावेळेला त्यांच्यासोबत जे 40-40 आमदार गेले, हे सगळे आमदार जे आहेत त्यांच्यावर काही ईडी सीबीआयची कारवाई नव्हती, पण त्यांना आपलं नेतृत्व पसंत नव्हतं. त्या नेतृत्वाखाली आपण टिकू शकणार नाही, आपलं भवितव्य नाहीये हे त्यांना वाटलं म्हणून ते सोडून गेले. त्यांना थांबवण्याची गरज होती, पण ते थांबवलं गेलं नाही. त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून त्यांच्यावर काहीतरी जबाबदारी टाकून त्यांच्यात काय काय वैशिष्ट्य आहेत, गुण काय आहेत त्यांचे, ते हेरून त्यानुसार जबाबदारी दिली असती, त्यांना विश्वास दिला असता तर ते राहिले असते. पण तसं केलं गेलं नाही आणि त्यातून मग हे सगळे लोक निघून गेले आणि म्हणून पक्षामध्ये आज खडखडाट झालेला आहे. भास्कर जाधव जे आहेत, त्यांचे जे कोकणामधले एकमेव राहिलेले आमदार, ते म्हणतायत ना की भलेही नेतृत्व जे आहे ते म्हणत असेल की लोकांनी निघून जायचं असेल तर, पण ते त्यातले पदाधिकारी, इतर नेते जे आहेत त्यांनी बोलता कामा नये, त्यांनी अडवलं पाहिजे लोकांना की जाऊ नका तुम्ही पक्षातून, तुम्ही राहा इथे, इथे संधी आहेत, आपल्याला काहीतरी निर्माण करता येईल. तो विचार न करता आपल्या पक्षातले चाललेल्या लोकांना न अडवता अमित शहांना कसं इथे आणायचं याचा विचार जेव्हा केला जातो तेव्हा ते फक्त हास्यास्पद आहे म्हणून टाळता येत नाही. तर आपल्याला आपल्या समोर काय संकट आहे आपल्या पक्षासमोर हे ओळखता येत नाही हे दिसून येतं. बाळासाहेब ठाकरे जेव्हा होते तेव्हा त्यांच्यासोबत जी जी माणसं होती आज त्यातले अनेक जण हयात नाहीत. मनोहर जोशी होते, छगन भुजबळ आहेत, दत्ताजी साळवी आहेत, प्रमोद नवलकर होते.
ही सगळी माणसं त्यांनी हेरलेली होती, जी वेगवेगळ्या पद्धतीने पक्षाची जबाबदारी स्वीकारत होती, पक्ष वाढवण्यासाठी मदत करत होती, त्यातून पक्ष वाढीस लागला. ही माणसं हेरून आपल्यासोबत ठेवली त्यांनी. तशी आज कोणती माणसं उद्धव ठाकरेंसोबत आहेत जी अमित शहांचं काम करतील, अमित शहांप्रमाणे एक काहीतरी स्ट्रॅटेजी आखतील आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जबरदस्त यश मिळवून देऊ शकतील, दणदणीत विजय मिळवून देऊ शकतील, अशी किती माणसं आहेत? किंवा असतील तर त्यांना त्यांच्याकडे काही लक्ष दिलं जातंय का हे माहिती नाही. पण ते करण्यापेक्षा अमित शहांना कसं इथे आणायचं, ईडी सीबीआयची आमच्याकडे सूत्र द्या, मग आम्ही बघा कसं अमित शहांना सुद्धा आमच्या पक्षात आणतो. ज्यांना आपल्या पक्षात आहेत त्यांना काहीतरी भवितव्य द्या, ते पक्षातून जाऊ नयेत याची काळजी घ्या. त्यापेक्षा दुसऱ्या पक्षातले आपल्या पक्षात कसे आणायचे याचा विचार जेव्हा करायला लागतात एखाद्या पक्षातले नेते, तेव्हा त्या पक्षाचं भवितव्य नक्कीच काहीच नसतं. तो विचार पहिल्यांदा केला गेला पाहिजे. म्हणून या संदर्भात फक्त हा मुद्दा घेऊन आम्ही हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.